ज्या कुटुंबियांजवळ भगिनींजवळ वीस मिनटं वेळ आहे त्यांचं डोक्यावरचं कर्ज खांद्यावरील हळूहळू कमी त्यासाठी त्याचं नाव आहे लक्ष्मी यंत्र हे लक्ष्मी यंत्रता श्रीयंत्र आहे लक्ष्मीचं वाहन कमळ आहे तिला कमळप्रिय आहे तेवढी आपल्याजवळ नाही या कार्यानं त्याचा सुवर्ण मध्यकडून कमळाच्या बियातून प्राप्त झालेलं बी त्याची केलेली माळ तिला कमळगड्डा म्हणतात तीच श्रीयंत्रावर अर्पण करावी म्हणजे कमळं तुम्ही वाहिले तर दुसऱ्या हातात विष्णूंना प्रिय असणारी तुळशीची माळ आप आपण घ्यावी ती आपण सर्वांकडं आहे आपण हिंदू आहोत भारतीय आहोत या माळेवर विष्णू गायत्री लक्ष्मी गायत्री आणि कुबेराचा मंत्र म्हणावा तदनंतर श्रीसुक्ता आणि व्यंकटेश स्तोत्र वाचा या सर्व सेवेला मोजून अर्धा तास फार झाला वीस मिनिटं लागतात ज्या कुटुंबियांजवळ भगिणींजवळ वीस मिनटं वेळ आहे त्यांचं डोक्यावरचं कर्ज खांद्यावरील हळूहळू कमी होईल एका दिवसात तर होणार नाही